ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच डोंबिवलीत मात्र कुस्त्यांचा आखाडा चांगलाच रंगल्याचं चित्र पाहायला मिळालंय. डोंबिवलीतील गावदेवी मातेच्या यात्रेनिमित्त गावदेवी मंदिर संस्थान मोठा गाव देवीचा पाडा यांच्या वतीने कुस्त्यांच्या जंगी सामन्यांचं आयोजन आज करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून गावदेवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीचे सामने परंपरेनुसार आयोजित करण्यात येत असतात. या ठिकाणी कोल्हापूर, सातारा, सांगली, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यातून पैलवान आले होते. परंपरा जपण्यासाठी पारंपरिक मातीचे सामने या ठिकाणी आयोजित केले असल्याची माहिती युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
वर्षापासून आमच्या गावदेवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीचे सामने परंपरेनुसार भरवले जातात. आज येथे कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, ठाणे, रायगड या जिल्ह्यातून कुस्तीचे पहलवान आलेले आहेत आणि मोठे जंगी कुस्तीचे सामने आज इथे मोठ्या गावामध्ये होत आहेत. याला राजकीय जोड असली तरी पारंपरिक कुस्तीचे सामने, मातीवरचे कुस्तीचे सामने आणि परंपरा जपण्यासाठी आम्ही एक दरवर्षी कुस्तीचे सामने करत असतो आणि त्याच माध्यमातून आज हे कुस्तीचे सामने इथे होत आहेत.
आज इथे महाराष्ट्र
दरम्यान यावेळी दीपेश म्हात्रे यांना शिवसेनेत होत असलेल्या पक्षप्रवेशाबद्दल विचारलं असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासाच्या धोरणामुळे सर्वच पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत येत असून आगामी काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटातील अनेक कार्यकर्ते शिवसेनेत येणार असून विरोधकच उरणार नसल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
आपण काल बघितलं असेल तर उबाठा गटाचे शहरप्रमुख आणि त्यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं या लोकसभेतलं काम असेल, त्याचबरोबर शिंदे साहेबांचं काम असेल, या कामाला प्रेरित होऊन अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. येत्या काळामध्ये नुसते उबाठाचेच नाही परंतु काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी असेल यांचे अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत आणि लवकरच मोठ्या प्रमाणात प्रवेशांची मालिका सुरू होणार आहे. येत्या 20 तारखेपर्यंत अनेक प्रवेश आपल्याला दिसतील.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.